नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी उपवासाचे आप्प्याची रेसिपी घेऊन आली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आप्पे बनवताना आपण दही, इनो, सोडा असं काहीही वापरणार नाही आहोत, तरी हे आप्पे खूपच मस्त क्रंची आणि रवाळ होतात. 2-3 आप्पे खाताच पोट एकदम गच्च असं भरून जातं. चला मग सुरुवात करूयात आजच्या आप्प्याच्या रेसिपीला. सर्वात प्रथम मी एक वाटी घेतलेली आहे. याच वाटीने आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. ही पूर्ण वाटी भरून मी वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे. भगर स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आणि 1 ते 2 तास पाण्यात भिजत घालायची. आता आपण त्याच वाटीत अर्धा कप साबुदाणे घेतलेले आहेत. इथे तुम्ही मेजरिंग कपचा वापर केला तरीही चालेल. 1 कप वरीचे तांदळाला अर्धा कप साबुदाणे घ्यायचे आहेत. साबुदाणे इथे मी स्वच्छ कपड्यामध्ये पुसून घेतलेले आहेत. आपण इथे साबुदाणा धुवून घेतलेला नाहीये. आता या पुसलेल्या साबुदाण्याची मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचं पीठ दळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचं मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ थोडंसं भरड दळायचं, जेणेकरून आपले आप्पे सुद्धा मस्त असे रवाळ होतात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली जी वरी घेतली होती, ज्याला भगर देखील म्हटलं जातं, ती भिजत घातली होती. 1-2 तास चांगली भिजली की त्यानंतर ती सुद्धा आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आता वरी मिक्सरमध्ये दळताना आपण त्यामध्येच मिरच्या घालणार आहोत. जर तुम्हाला मिरच्यांचे काप करून घालायचे असतील तर तुम्ही ते नंतर ॲड केले तरीही चालतील. इथे तुम्ही पाहू शकता मिरच्या आणि भगर मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. भगरची पेस्ट करताना आपण थोडंसं पाणी देखील ॲड केलेलं होतं. आता ही पेस्ट जे आपण साबुदाण्याचं पीठ केलेलं आहे त्यामध्येच ॲड करून घ्यायची. आता आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण या बॅटरमध्ये ॲड करून घेणार आहोत. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये साबुदाण्याच्या पिठाच्या कुठेच गुठल्या ठेवायच्या नाहीयेत, लम्प्स राहिले नाही पाहिजेत. तुम्ही इथे पाहू शकता बॅटर एकदम मस्त असं एकजीव झालेलं आहे.
आता यामध्ये आपण चवीपुरता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि अजून टेस्ट वाढावी याच्यासाठी मी इथे हिरवीगार कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर कम्प्लिटली ऑप्शनल आहे. बऱ्याच ठिकाणी उपवासाला कोथिंबीरचा वापर होत नाही. जर तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही कोथिंबीर नाही घातली तरीही चालेल. आता इथे बॅटर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम मस्त अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपण यामध्ये काही काकडीचे बारीक केलेले असे काप घालून घेणार आहोत. काकडी घातल्यामुळे त्या पिठाला एक छान अशी टेस्ट येते, मस्त असं टेक्स्चर तयार होतं आणि आप्पेसुद्धा खूप सुंदर लागतात. यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या घालून घेणार आहोत. आपण जेव्हा मिक्सरमध्ये आप्याचं पीठ दळलं तेव्हा सुद्धा आपण मिरचीचा वापर केला होता, त्यामुळे मी आता इथे कमी तिखटाच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आप्पे खाताना मिरची दाताखाली आली की ती छान लागते, यासाठी मी मिरचीचा वापर केला आहे. तुम्ही स्किप केली तरीही चालेल. आता इथे आपला आप्याचं बॅटर अगदी परफेक्टली रेडी झालेलं आहे. तुम्हाला या बॅटरमध्ये पनीरचे काप घालायचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता, तेही खायला खूप छान लागतात. आप्पे पात्र छान गरम झालं की त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. उपवासाची रेसिपी आहे. जर तुम्हाला साजूक तूप वापरायचं असेल तर तुम्ही साजूक तुपाचा वापर केला तरीही चालेल. तेल घातल्यानंतर ते व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून आप्याचं बॅटर आप्पे पात्राला चिकटत नाही. आता यामध्ये आपण जे बॅटर बनवून घेतलेलं आहे आप्याचं ते घालून घ्यायचं आहे. बॅटर घालून झालं की यावरती आपण झाकण देणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे आप्पे मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. हे आप्पे वरीचे आहेत, त्यामुळे त्यांना शिजायला थोडासा वेळ लागतो. 10 ते 15 मिनिटं आपली इथे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे आप्पे वरून पण चांगले शिजत आलेले आहेत. आता आपण हे आप्पे दोन्ही बाजूंनी शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हे आप्पे उलटे करते आहे, जेणेकरून त्याची वरची बाजू सुद्धा चांगली शिजेल. सर्व आप्पे उलटून झाले की पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण द्यायचं आहे आणि परत एकदा 5-1 मिनिटासाठी ते शिजवून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता मी सुरी घालून दाखवते, सुरी एकदम क्लीन आलेली आहे. याचाच अर्थ आप्पे आतपर्यंत व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि इथे आपले क्रंची क्रिस्पी उपवासाचे आप्पे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. हे आप्पे कधीही गरम गरमच सर्व करा, कारण की वरीच्या तांदळापासून आपण जे काही पदार्थ बनवतो ते गरम गरमच खायला छान लागतात. थंड झाले की ते थोडेसे कडक होतात. काकडीचा वापर केल्यामुळे हे आप्पे खूपच अप्रतिम असे तयार होतात, खायला खूप छान लागतात. उपवासाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, तसेच आपल्या पेजला फॉलो करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.